नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी फेम जानवी किल्लेकर लवकरच नव्या दमदार भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तिच्या चाहत्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. बिग बॉस मराठी पाचचं पर्व गाजवणारी किल्लर गर्ल टास्क क्वीन अर्थात जानवी किल्लेकर सध्या खूप चर्चेत आहे. बिग बॉस मराठी संपल्यापासून जान्हवी ठिकठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमात तसेच नव्या चित्रपटाच्या प्रीमियर सोहळ्यात दिसते. अलीकडेच जान्हवी घनश्याम दरवडेच्या बर्थडे पार्टीत दिसली होती. त्यानंतर आता जान्हवी किल्लेकरच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. अभिनेत्री जानवी किल्लेकर लवकरच नव्या दमदार भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकेत जान्हवी झळकणार आहे. याचा खुलासा आता होऊ दे धिंगाणा तीन या कार्यक्रमाच्या नव्या प्रोमोमधून झाला आहे. आता होऊ दे धिंगाणा तीनचा नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये एक चोर सिद्धार्थ जाधवकडे येतो आणि सांगतो की मी एक चोर असून मला मॅडमने खूप मारलं आहे. तेव्हा सिद्धार्थ विचारतो, तुला कोणी मारलं? तर चोर म्हणतो, पोलीस मॅडमने मारलं. त्यानंतर जान्हवीची जबरदस्त एंट्री दाखवण्यात आली आहे. यावेळी अबोली मालिकेच्या टीमच्या कलाकारांनी फिकट गुलाबी रंगाचे आउटफिट घातले आहे. तसेच जान्हवीने देखील फिकट गुलाबी रंगाचा आउटफिट घातला आहे. त्यामुळे जान्हवी किल्लेकरची अबोली मालिकेत एंट्री होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. तर मित्रांनो, आपण बिग बॉस मराठी फेम जानवी किल्लेकर हिला पुन्हा पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला नक्की कळवा.